नमस्कार, मी श्रावणी आणि आपण पाहत आहात one minute news.
एका ऐतिहासिक निर्णयाने भारतात जीएसटीच्या नव्या युगाची सुरुवात झाली आहे. या नव्या बदलांचा आपल्या खिशावर थेट परिणाम होणार आहे का? बावीस सप्टेंबर रोजी पंतप्रधान मोदींनी जीएसटी बचत उत्सवचा शुभारंभ केला आहे.
कल से देश में जीएसटी बचत उत्सव शुरू होने जा रहा है. इस जीएसटी बचत उत्सव में आपकी बचत बढ़ेगी और आप अपनी पसंद की चीजों को और ज्यादा आसानी से खरीद पाएंगे. हमारे देश के गरीब, मध्यम वर्गीय लोग, न्यू मिडिल क्लास, युवा, किसान, महिलाएं, दुकानदार, व्यापारी, उद्यमी, सभी को ये बचत उत्सव का बहुत फायदा होगा.
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
आज बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस भारतासाठी एक ऐतिहासिक दिवस आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जीएसटी बचत उत्सवची घोषणा करून नेक्स्ट जनरेशन जीएसटी सुधारणांची सुरुवात केली आहे. या निर्णयाची मुळे तीन सप्टेंबर रोजी झालेल्या छप्पन्नाव्या जीएसटी काउन्सिलच्या बैठकीत आहेत, ज्याचे अध्यक्षस्थान अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी भूषवलं होतं. या बैठकीत बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्क्यांचे जीएसटी स्लॅब रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला होता, ज्यामुळे फक्त पाच टक्के आणि अठरा टक्क्यांचे स्लॅब शिल्लक राहिले आहेत. या नवीन बदलाचा सर्वात मोठा परिणाम सामान्य जनतेवर होणार आहे. आता तूप, पनीर, बटर आणि अनेक प्रकारचे स्नॅक्स यांसारखे खाद्यपदार्थ बारा टक्क्याऐवजी पाच टक्के जीएसटी स्लॅबमध्ये आले आहेत, ज्यामुळे त्यांच्या किमती कमी होतील. याशिवाय air conditioner, refrigerator, T V आणि लहान गाड्यांसारखे कन्झ्युमर ड्युरेबल्स अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्क्यांच्या स्लॅबमध्ये आले आहेत, ज्यामुळे मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा मिळेल. आरोग्य सेवांमध्येही मोठा फायदा झाला आहे. तीसपेक्षा जास्त जीवनरक्षक औषधे आता पूर्णपणे करमुक्त झाली आहेत, तर इतर आवश्यक औषधांवर फक्त पाच टक्के जीएसटी लागेल. सरकारचा विश्वास आहे की या निर्णयामुळे भारतीय अर्थव्यवस्थेला एक नवी गती मिळेल, लोकांची बचत वाढेल, ज्यामुळे ते जास्त खर्च करू शकतील आणि मागणी वाढेल. यामुळे एमएसएमई क्षेत्रालाही फायदा होईल. या सुधारणांचा आणखी एक मोठा उद्देश आत्मनिर्भर भारत अभियानाला प्रोत्साहन देणं आहे. पंतप्रधान मोदींनी लोकांना स्वदेशी उत्पादने खरेदी करण्याचा आणि विकण्याचा आग्रह केला आहे. हे पाऊल केवळ आर्थिक विकासालाच नव्हे, तर देशांतर्गत उत्पादनालाही चालना देईल.
या सुधारणांवरून विरोधी पक्षांनीही प्रतिक्रिया दिली आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी या सुधारणांना गब्बर सिंग टॅक्स असं संबोधलं आणि म्हटलं की हा एक छोटासा मलम आहे. परंतु सरकारचा दावा आहे की हे निर्णय देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे आणि यामुळे प्रत्येक नागरिकाच्या खिशात अडीच लाख कोटींपेक्षा जास्त बचत होईल. हे फक्त करांमधील बदल नाहीत, तर भारतीय अर्थव्यवस्था अधिक सोपी, पारदर्शक आणि लोकांसाठी अनुकूल बनवण्याच्या दिशेने टाकलेले एक मोठे पाऊल आहे.